मित्रांनो, केंद्राची न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हणजे नवीन शिक्षण नीती लागू झाली आणि राज्यात सुरू झाला हिंदी विरोधाचा एक नवीन अध्याय. यामध्ये सर्वात आधी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची प्रतिक्रिया आली. त्यांनी एक्सवर एक लांब लचक पोस्ट टाकली, जिचा सारांश होता, आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. सक्तीची हिंदी महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. राज ठाकरे साहेबांचं संपूर्ण सन्मान राखत आज काही मुद्दे मी मांडणार आहे. नवीन शिक्षण नीती काय आहे, हिंदी विरोधाचे राजकारण कितपत व्यवहार्य आहे, त्यामुळे आपण पुढील पिढीच्या काही संध्या हिसकावून तर घेणार नाही ना, या विषयावर आज मी बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. NEP new education policy आपल्याला माहिती आहे का, 6वी पासून व्होकेशनल ट्रेनिंग, 3 भाषा शिकायची मोकळीक आणि नवीन अभ्यासक्रमात हजारो संधीचे नवीन दरवाजे उघडले जातील, अशा प्रकारची ही एज्युकेशन पॉलिसी आहे. आणि काही लोक अजूनही भाषेच्या नावावरच राजकारण करतायत. सर्वात आधी आपण नवीन शिक्षा नीती किंवा नवीन शिक्षण नीती काय हे पाहूयात, त्याचे प्लस पॉईंट पाहूयात. 34 वर्षांनी शिक्षण क्षेत्रात झालेला हा सगळ्यात मोठा बदल NEP 2020 हा एक मोठा गेम चेंजर ठरणार आहे. यामधले सगळ्यात महत्वाचा पॉईंट म्हणजे जुनी शिक्षा पद्धती जी 10+2 म्हणजे 10वी + 2 12वी अशी बाहेर कालबाह्य करून यामध्ये 5+3+3+4 हे स्ट्रक्चर घेतलेलं आहे. म्हणजे कसं, तर पहिली ते पाचवी शिक्षण मातृभाषेत, 6वी पासून व्होकेशनल ट्रेनिंग आणि इंटर्नशिप, बोर्ड परीक्षा दोनदा देता येईल, ग्रॅज्युएशन मध्ये एंट्री आणि एक्झिटचं ऑप्शन असेल, कोणताही कोर्स केलेला वाया जाणार नाही, एकाच कॉलेजमध्ये एकच विद्यार्थी आर्ट, सायन्स आणि कॉमर्स वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये शिकू शकतो. कॉलेजच्या गुणवत्तेला मान्यता देणारी प्रक्रिया म्हणजेच अधिस्वीकृती म्हणजे गुणवत्तेचं रेटिंग, डिजिटल लर्निंग यामुळे शहर आणि ग्रामीण हे ज्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं शिक्षण चालतं हे संपेल. ऑनलाईन शिक्षणामुळे दोन्हीकडे शहरातही आणि ग्रामीण भागातही समान पद्धतीचं आणि उच्च शिक्षण मिळेल. NTA कडून एंट्रन्स एक्झाम आणि ही एंट्रन्स एक्झाम जी असेल ही पारदर्शक पद्धतीने घेण्यात येणार आहे. MPhil बंद आणि त्या ठिकाणी डायरेक्ट PhD ला प्रोत्साहन, म्हणजे एका प्रकारचे क्रांतिकारी ही एज्युकेशन पॉलिसी आहे. नवीन शिक्षण धोरणानुसार मराठी, हिंदी आणि इंग्रजी. मराठी याच्यासाठी महाराष्ट्राची लोकल भाषा म्हणून मराठी, ज्या ज्या राज्यामध्ये त्या त्या राज्याची लोकल भाषा, पण आपण महाराष्ट्राचं बोलतोय तर महाराष्ट्रात मराठी, हिंदी आणि इंग्रजी ह्या तिन्ही भाषा शिकण्याची मोकळीक आहे. आणि ही त्रिभाषा जे सूत्र आहे ही विद्यार्थ्यांना अधिक संधी उपलब्ध करून देणारी संधी आहे. हे काही लादणं नाही आहे विद्यार्थ्यांवर.
बरं, मला एक सांगा, भारतात राहून भारतातल्याच एका दुसऱ्या भाषेचा अभ्यास करणं म्हणजे लादणं का? आता कित्येक राज्य असे आहेत जिथे तमिळ, संस्कृत आणि इतर भाषाही शिकवल्या जातात, ज्या की तिथल्या भाषा नाहीत पण त्या शिकवल्या जातात. आपल्या या पद्धतीने एखाद्या भाषेला विरोध करणं आणि त्यातल्या त्यात हिंदी सारखी भाषा जी देशाभरात बोलली जाते, या भाषेला विरोध करणं म्हणजे पुढील पिढीला एका मोठ्या स्पर्धेपासून लांब करणं असं वाटत नाही का? बरं, सरकारी नोकऱ्या असो, स्पर्धा परीक्षा असो, प्रायव्हेट नोकऱ्या असो किंवा टेक इंडस्ट्री, सगळीकडे मराठी, हिंदी आणि इंग्रजी तीनही भाषा महत्वाच्या आहे. बहुभाषिकतेला विरोध करणं म्हणजे संधी गमावणं, संध्यांना बांधा घातणं. ज्यांना असं वाटतं की इंग्रजी चालेल पण हिंदी नको, त्यांना मला असं विचारायचं आहे, महाराष्ट्राच्या सीमा का पाकिस्तानला लागून आहेत का? महाराष्ट्राच्या बाहेरही भारत देश आहे ना, आणि तिथे काय मराठी मुलांना काय नोकरीच्या संध्या नाहीत का? आपली मुलं महाराष्ट्राच्या बाहेर नोकऱ्या करू शकत नाही किंवा त्यांच्याकडे स्किल नाही असं आपल्याला वाटतंय का? आणि आपण फक्त मराठीवरच अडकलो तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या ज्या भारतभरात ज्या संध्या उपलब्ध होतात त्या संध्या गमावणं एका प्रकारे मराठी मुलांचं नुकसान नाही का? आणि मग UPSCच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? एक वेळ आपण मानू त्यांचं शिक्षण मराठीतून झालं, पेपरही मराठीतून देतील, परीक्षा मराठीतून देऊन पासही होतील, पण त्यांच्या नियुक्त्या देखील मग आपण मराठी भाषिक भागातच मागायच्या का? बाकी व्यावसायिक जे आहेत, व्यवसायाच्या निमित्ताने दिल्ली, गुजरात, पंजाब, उत्तराखंड, झारखंड अशा विविध राज्यात जात असतात, त्या व्यावसायिकांनी काय करायचं? शेकडो अशा नोकऱ्या आहेत ज्यासाठी मराठी माणसाला राज्याबाहेर जावं लागतं, त्यांनी काय करायचं? म्हणजे एका प्रकारे आपण मराठी माणसाच्याच नाड्या आवळत नाहीये का? बरं, एकीकडे सर्वच राजकीय पक्षांची जी नेत्यांची मुलं आहेत, ही मुलं एकतर इंग्रजी माध्यमातून किंवा परदेशातून शिक्षण घेत आहेत, त्यांच्यावर कोणीच कसं बोलत नाही की इंग्लिश चालेल पण हिंदी नको, असा साऊथ सारखा अपवित्र आपण इथे घ्यायचा. एकीकडे राजकीय नेत्यांचं मराठी भाषाप्रेम उतू जाते, दुसरीकडे महाराष्ट्रातील मराठी माध्यमातील शाळांमधल्या मुलांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांची संख्या दिवसांगणिक वाढत आहे. फक्त मागच्या 2 वर्षात मुंबईचंच उदाहरण घ्या, मुंबईमध्ये 2 लाख पेक्षा जास्त इंग्रजी माध्यमातील विद्यार्थी वाढलेले आहेत, तर 1.5 लाखाच्या आसपास मराठी माध्यमातील विद्यार्थी कमी झालेले आहेत. म्हणून मजेची गोष्ट अशी आहे की नेत्यांनी स्वतःची मुलं परदेशात पाठवायची आणि मराठी माणसाला मात्र इथे हिंदी नको, इंग्रजी नको असं म्हणायचं. हे शिक्षणाचं राजकारण आहे की राजकारणाचं राजकारण आहे, मला तरी काही कळत नाही बाबा. आपल्याला काही जर कळत असेल, आपल्याला काही लक्षात येत असेल तर कमेंट करून सांगा.
महाराष्ट्रात तसंच देशाभरात मराठी भाषेचा सन्मान राखला गेलाच पाहिजे, यात ते मात्र शंका नाही. मात्र हिंदी भाषेविषयी असहिष्णुता दाखवणे, शैक्षणिक स्वातंत्र्यावर गदा आणणे, लोकांना उकसवणे किंवा लोकांना विरोधासाठी तयार करणे हे मला असं वाटतं चुकीचं आहे. संविधान सर्वच भाषांचा सन्मान करतं आणि सर्व राज्यांना त्यांच्या गरजेनुसार शैक्षणिक धोरण आखण्याचं स्वातंत्र्य देतं. त्यामुळे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार, सरकारने घेतलेल्या निर्णयावर मतभेद असेल, तुम्ही असलेल्या मतभेदावर मत प्रदर्शन करा, परंतु ही पॉलिसी लागूच होऊ देणार नाही. शाळांना अडवू, दुकानांना अडवू हे म्हणणं मात्र चुकीचं आहे. एक वेळ न्यायालयाचा मार्ग देखील आपल्यासाठी ओपन आहे. राज्य शालेय अभ्यास आराखड्याअंतर्गत कोणती भाषा अभ्यासक्रमात समाविष्ट करायची हा निर्णय राज्य सरकारचा अधिकार आहे आणि तो संविधानाच्या चौकटीत जर घेतला गेला असेल तर त्यावर आक्षेप घेणं खरं तर चुकीचं आहे. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 351 नुसार हिंदी भाषेचा प्रचार आणि प्रसार करणे केंद्र सरकारचं कर्तव्य आहे. त्याचप्रमाणे अनुच्छेद 343 नुसार हिंदी भाषा ही केंद्र सरकारची अधिकृत भाषा आहे. संविधानात कोणतीही भाषा राष्ट्रभाषा म्हणून जरी उल्लेख नसेल किंवा हिंदीचा राष्ट्रभाषा म्हणून उल्लेख नसेल तरीही केंद्र सरकारची अधिकृत भाषा म्हणून संविधानाने या भाषेला, हिंदी भाषेला मान्यता दिलेली आहे. त्यामुळे हिंदी ही राष्ट्रभाषा नाही हे विधान बरोबर जरी असले तरीही अधिकृत भाषा म्हणून तिचा अभ्यासक्रमात उल्लेख करणे, समाविष्ट करणे हे बेकायदेशीर अजिबात ठरत नाही. आणि त्याहून महत्वाचं म्हणजे त्रिभाषा सूत्र हे केंद्र आणि राज्य दोघांच्याही संमतीने राबवलेलं धोरण आहे. आता राज्य सरकारला हा अधिकार आहे, संविधानाने हा दिलेला अधिकार आहे. दिलेल्या अधिकाराचा जर राज्य सरकार वापर करत असेल तर ते चुकीचं कुठं? बरं, हिंदी शिक्षणाला विरोध करणारे वाढत्या उर्दू शाळेला कधी विरोध करतील? आधी सेंट जॉन, सेंट फ्रान्सिस नावाने कॉन्व्हेंट शाळा असत, परंतु आता सेंट मीरा, सेंट कबीर या नावाने देखील कॉन्व्हेंट शाळा चालवत आहेत. हो, आमच्या छत्रपती संभाजीनगरला सेंट मीरा नावाची कॉन्व्हेंट शाळा आहे आणि अशा शाळेंचा विरोध कधी होणार, कोण करणार? हिंदीला विरोध करणार म्हणजे हिंदी माध्यमातील शाळा ज्या पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत त्यांनाही बंद करायचे की ते चालू ठेवायचं, की एकीकडे एक आणि दुसरीकडे एक असा मापदंड लावायचा? आता सर्वसामान्यपणे मराठी माध्यमातील शाळांना पाचवीपासून हिंदी शिकवले जाते, मग तेही बंद करायचं, तिथेही विरोधाचं धोरण लावायचं का? म्हणजे यामुळे किती प्रश्न निर्माण होत आहेत. अहो, शिक्षण क्षेत्रामध्ये जो अनागोंदी कारभार चालू आहे त्यावर आवाज उचला राजसाहेब, जनता आपल्या मागे आपोआप येऊन तुमच्या मागे उभा राहील. ज्या पद्धतीने शाळा मनमानी फीस वसूल करत आहे, इव्हेंट, सहली, गॅदरिंग किंवा काहीही फालतू कारण देऊन पालकांची लिटरली लूट चालू आहे. शाळांचं बाजारीकरण होत आहे. सेक्युलरिझमच्या नावावर मुलांना हिंदू विरोधी बनवलं जात आहे. जेथे मेहंदीला, टिकलीला विरोध आहे, बंदी आहे, त्या विरोधात, अशा शाळांच्या विरोधात आवाज उठवणं आवश्यक आहे की नाही? या संदर्भात आवाज उचला राजसाहेब, जनता तुमच्या मागे आपोआप येऊन तुमचा आवाज बनेल. त्रिभाषिक व्यवस्थेला तुमचा विरोध का हेही तुम्ही स्पष्ट केलेलं नाहीये. तीन भाषा आज आपण आपल्या प्रत्यक्ष घरात बघा, कोणतंही कुटुंब असेल त्या कुटुंबामध्ये तीन भाषा सहज बोलल्या जातात. उलट यामुळे लहानपणापासूनच एक मुलांचा जो पाया आहे तो पक्का होईल, मुलांमध्ये कॉन्फिडन्स वाढेल. आज मराठवाड्यासारख्या ग्रामीण भागातील मुलांना हिंदी बोलताना कॉन्फिडन्स येत नाही आणि मराठी भाषेला तुम्ही इतकी कमकुवत समजलात की इतक्या सहजतेने ही पार खिळखिळी होऊन जाईल. प्रत्यक्ष ज्ञानदेव माऊलींनी ज्ञानेश्वरीची सुरुवात माझा मराठीचा बोलू कौतुके परी अमृतातेही पैजा जिंके असा केलेला आहे. म्हणजे माझ्या मराठीत बोलू कौतुके, माझ्या मराठीत भाषेतील प्रत्येक बोलणं इतकं सुंदर, इतकं गोड आणि इतकं आशयघन आहे की त्याचं वर्णन करताना आश्चर्य वाटतं. परी अमृतातेही पैजा जिंके. मराठी भाषा इतकी मधुर आहे की ती अमृतालाही मागे टाकते, त्याच्याशी पैज लावून जिंकते. प्रत्यक्ष ज्ञानदेव माऊलींनी ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना या ओळी म्हटलेल्या आहेत. मग या ओळीवरचा विश्वास आपण सोडून द्यायचा का? तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? राज ठाकरे साहेबांचं म्हणणं आपल्याला पटतं की हिंदी भाषेचा द्वेष करायला नको असं वाटतं, की सक्तीच्या हिंदीने मराठी संकटात येऊ शकते असं आपल्याला वाटतं? हे पुढील निवडणुकीपर्यंतचं राजकारण आहे की दक्षिणेसारखा हिंदी विरोधाचा आपल्या महाराष्ट्रात देखील पायंडा पडत आहे? कमेंटमध्ये आपण हे नक्की सांगा. ह्या व्हिडिओच्या प्रत्येक कमेंटला मी उत्तर देईन. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शक्य असेल तर चॅनलला सपोर्ट देखील करा. आपण चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता किंवा इकडे आपल्याला फोन पे, गुगल पे आणि पेटीएमचा नंबर मिळत असेल, तिथूनही आपण आमच्या चॅनलला सपोर्ट करू शकता. आता आपण भेटूया पुढील एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद.